नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. पवित्र पोर्टलला जे आपण सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे त्यानंतर आता पुढे काय, पुढची प्रोसेस काय, तर त्याच्याबद्दल एक अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी. तर बघा, दिनांक 19 जानेवारी 2026ला हे रिलीज झालेली आहेत बघा ही नोटीस किंवा ही माहिती. तर ही माहिती कशाच्याबद्दल आहे, तर बघा आपल्या यूट्यूब चॅनलला मी एक व्हिडिओ टाकलेला होता की 6/1/2026 या रोजी एक बैठक होणार होती. 6/1/2026 रोजी एक बैठक झालेली होती जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे 5 वाजता झालेली होती. तर त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं, कशाबद्दल होती ती बैठक, तर ती बैठक होती जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत ती मीटिंग झालेली होती. पण ती मीटिंग झाली हे एवढंच फक्त आपल्याला कळालं होतं. पण त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं, त्याच्यामध्ये काय डिसिजन झाले किंवा काय निर्णय झाले, काय त्यांचं डिस्कशन झालं, त्याबद्दलचा इन शॉर्ट हा एक MOM आहे. MOM म्हणजे मीटिंग ऑफ मायन्यूट्स आलेला आहे. ठीक आहे, मीटिंग ऑफ मायन्यूट्स म्हणजे काय की कुठल्याही मीटिंगमध्ये जेव्हा काही डिस्कशन होतं त्या डिस्कशनमध्ये काय काय डिस्कस झालेले आहेत, कुठले पॉईंट डिस्कस झाले आणि ते पॉईंट कोण सॉल्व्ह करणार आहेत किंवा कुणावरती आहेत, त्याला आपण ॲक्शन आयटम म्हणत असतो. मीटिंगचे ॲक्शन आयटम, ज्याच्यावरती तो ॲक्शन आयटम आहेत, म्हणजे एखादा पॉईंट डिस्कस केला तर ती गोष्ट कोण करणार आहे, तर त्याला म्हणतात ॲक्शन आयटम. आणि कोण आहेत तर जी कोणी रिस्पॉन्सिबल पार्टी आहे त्याचं नाव असतं त्या ॲक्शन आयटम, त्याला म्हणतो आपण मीटिंग ऑफ मायन्यूट म्हणजे MOM. तर हे थोडक्यात त्यांनी काय केलंय की हा MOM त्या मीटिंगचा MOM share केलेला आहे. आता तो MOM आपल्यासाठी का महत्त्वाचा ते आपण बघणार आहोत. चला, तर हे बघितलं आपण की हा काय विषय होता, कशाबद्दलचे अपडेट आलेले आहेत आणि ते अपडेट काय आहेत ते आपण आता पुढे बघूया. तर बघा, हे त्याच्या पुढचं आहे की ह्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला कोण कोण होतं, तर या श्रीमती वैशाली डिगे ज्या उपसचिव आहेत ग्रामविकास विभाग, श्री राजेश शिंदे जे संचालक होते प्राथमिक विभागाचे, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषदचे, श्रीमती ज्योत्स्ना अर्जुन होत्या ग्रामविकास विभागाचे नोडल अधिकारी होते, आणि श्री विशाल गोरे होते जे IT company आहेत, जे IT services आहेत, हे जे पोर्टल वगैरे प्रोव्हाइड करतात ते पण होते. आता हे सगळ्यांचा याच्यामध्ये सहभाग होता. आता यांच्यामध्ये काय डिस्कशन झालं आणि कुठले विषय डिस्कस झाले आणि त्या विषयामध्ये हे बघा कुठले विषय डिस्कस झाले, बैठकीतील निदेश काय निघाले आणि याची अंमलबजावणी यंत्रणा कोणती. म्हणजे जसं मी सांगितलं की कुठला विषय डिस्कस झाला आहे तो विषय आणि म्हणजे त्या विषयाला अनुसरून काय करायचं आहे आणि ती जी गोष्ट आहे ते कोण करणार आहेत, म्हणजे अंमलबजावणी यंत्रणा. चला तर हे तीन विषय हे आपण बघूया. आता सगळ्यात पहिलं जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2026. तर याच्यामध्ये त्यांनी पहिला पॉईंट असा मांडलाय बघा त्या मीटिंगमध्ये, आयुक्त शिक्षण यांच्याकडून 2025-26ची जी संच मान्यता प्राप्त होताच अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन व समानीकरण याबाबत कारवाई 7/11/2024 रोजीच्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जी संच मान्यता प्राप्त झाल्यानंतर जी काही 25-26ची संच मान्यता निघणार आहेत ती प्राप्त होताच जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचे समायोजन आणि समानीकरण करायचे आहेत. तर हे कुणाकडे गेलेले आहेत? मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गेलेले आहेत. चला, म्हणजे ही गोष्ट चालू आहे साईड वाईज. म्हणजे जी काही आता आपली भरती प्रक्रिया येणार आहे तिला असं म्हणू शकतो की आपण तिला कुठेतरी वेग आलेला आहे. ह्या गोष्टी झाल्यानंतरच आपली भरती प्रक्रिया चालू होणार आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी पटपट होत आहेत असं आपण आता समजूया. चला, पुढचा अति महत्त्वाचा एक पॉईंट आहे तो आहे सर्व जिल्हा परिषदांनी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेकरिता शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेपांवर निर्णय घेणे. म्हणजे बघा त्यांनी काय सांगितलंय की जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सगळे सर्व जिल्हा परिषदांचे, त्यांना सांगितलंय की जिल्हा अंतर्गत बदलीचे जे काही प्रक्रिया असतील त्याच्यासाठी शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करा आणि त्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यावरती जे आक्षेप येणार आहेत त्याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. तर तो निर्णय पण कधीपर्यंत घ्यायला सांगितलंय बघा की 31/3/2026 पूर्वी पूर्ण करावी. ही म्हणजे 31 मार्चपर्यंत ही गोष्ट कंप्लीट करायला सांगितलेली आहेत. बघा, अर्ज केलेल्या शिक्षकांच्या अर्जाची छाननी, याद्या प्रसिद्ध करणे, त्यावरील आक्षेप व अपील याचा समावेश आहे. या सगळ्या गोष्टी त्यांना 31/3/2026 पूर्वी करण्यास सांगितलेली आहेत. म्हणजे ही गोष्ट झाली म्हणजे अजून एक जे काही आपल्या पुढे जे भरती प्रक्रियेसाठी जी आवश्यक गोष्ट आहे ती पण अजून एक गोष्ट ही पण कंप्लीट होणार आहे 31/3/2026 पर्यंत. चला पुढचा पॉईंट आपण बघूया. हाच तो पॉईंट आहे, परत मी थोडा मोठ्या अक्षरांमध्ये केला आहे. चला पुढचे पॉईंट बघूया. 3 नंबरचा पॉईंट, ज्या जिल्हा परिषदांनी अवघड क्षेत्र घोषित केलेले नाही अशा जिल्हा परिषदांनी 15 मार्च पर्यंत अवघड क्षेत्र घोषित करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. आता बघा, काही जी जिल्हा परिषद आहे अशा काही ठिकाणी शाळा आहेत की जिथे सरकारी वाहन जाऊ शकत नाही, म्हणजे तुमची बस असेल, रेल्वे असतील, बरोबर, हे जर जाऊ शकत नाही म्हणजे तिथे जाण्या येण्यासाठी परिस्थिती अवघड असेल, तिथं अजून आपलं शासनाचे बसेस वगैरे किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्याला म्हणतो ते जात नाही, याचा अर्थ तिथं भौगोलिक परिस्थिती व्यवस्थित नाही आहे. तर असे जे काही अवघड क्षेत्र घोषित करायचे असतील तर ते कधीपर्यंत घोषित करायला सांगितलेले आहे, तर 15 मार्च पूर्वीच त्यांना ते पण घोषित करायला सांगितलेले आहेत आणि घोषित करण्याची कारवाई पूर्ण करावी असं म्हटलंय. ते कोण करणार आहे तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना करायचं आहे. त्यांनी ते खाली त्याप्रमाणे डिटेल्स दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते बघू शकतात, व्यवस्थित वाचू शकतात. मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगितलं आहे की असा भौगोलिक परिसर की ज्या शाळांना जाण्या येण्यासाठी अडचण आहे, सरकारी जी वाहनं आहे ती जाऊ शकत नाही, अशा भागांना अवघड क्षेत्र म्हणून घोषित करायचं आहे. ते जर केलेलं नसेल तर ते घोषित करायचं आहे 15 मार्चच्या अगोदर. चला पुढचा पॉईंट बघूया आपण. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने Vinsys IT services private limited यांनी विभागनीय आवश्यकतेनुसार प्रत्येकी एका तांत्रिक अधिकाऱ्याची नेमणूक करावी. ही का? कारण की आता या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि ही जी IT services private limited आहेत, असं काही तांत्रिक अडचण येऊ नये म्हणून प्रत्येक जिल्ह्यानुसार म्हटलंय त्यांनी, विभागनिहाय म्हणजे प्रत्येक विभागाला एक तरी तांत्रिक अधिकारी दिला पाहिजे. म्हणजे उद्या हे पण कारण नको की बाबा तांत्रिक अधिकारी काहीतरी तांत्रिक अडचणी आल्या आणि त्याच्यामुळे ह्या प्रक्रियेस विलंब होतोय, असंही काही नको म्हणून त्यांनी प्रत्येक विभागाने एक तांत्रिक अधिकाऱ्याला पण नेमणूक करायचं ठरवलेलं आहे. तेही नेमणूक होणार आणि जे काही तांत्रिक अडचणी येणार, जे काही आपलं जिल्हा परिषदेचे जे काही कामकाज चालणार आहे याच्याविषयी, त्याच्यासाठी हा तांत्रिक अधिकारी त्याला मदत करणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा पॉईंट पण त्यांनी मांडला आहे की विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत पती पत्नी एकत्रीकरणामध्ये लाभ देताना 30 किलोमीटरचे अंतर असायला हवे. 30 किलोमीटरचे अंतर हे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग व कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद यांच्याकडून दिलेल्या प्रमाणपत्रानुसार असायला हवे. तर ते जे काही असेल म्हणजे उद्या परत टेक्निकली काही प्रॉब्लेम्स नको जेव्हा जिल्हा अंतर्गत बदली होणार आहेत, तर हे सगळे पॉईंट त्यांनी कन्सिडर करून सगळ्यांना ॲक्शन घ्यायला सांगितलेली आहेत. पुढचा पॉईंट बघूया आपण. त्याच्याच पुढे म्हटलं की तसं हे तुम्हाला जे 30 किलोमीटरचं अंतर आहे ते गुगल मॅपनुसार मोजायचं आहे. ते त्यांचं मुख्य कार्यकारी अधिकारी जे कोणी करणार आहेत त्यांना ते गोष्टी करायच्या आहेत. हे झालं आता जिल्हा अंतर्गत बदली. आता आंतरजिल्हा बदली बद्दल पण त्यांनी इथं पुढे एक पॉईंट टाकलेला आहे, म्हणजे त्या मीटिंगमध्ये डिस्कस झालेला आहे की आयुक्त शिक्षण यांच्याकडून संच मान्यता प्राप्त होताच अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून त्यानुसार अद्ययावत बिंदू नामावल्या पोर्टलवर अपलोड करण्यात याव्या. बरोबर, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहेत मित्रांनो आपल्यासाठी. कारण की बघा सगळ्यात पहिलं तर आता जे आंतरजिल्हा किंवा जिल्हा अंतर्गत ज्या बदल्या होणार आहेत त्या सगळ्या केल्यानंतर तुम्हाला आपल्याला जी संच मान्यता प्राप्त केव्हा होईल की हे सगळ्या आतल्या गोष्टी यांच्या सॉर्ट आउट झाल्यानंतरच संच मान्यता प्राप्त होणार आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे बिंदू नामावल्या पोर्टलवर अपलोड करायचे आहेत आणि त्याच्यानुसार मग आपल्याला कळणार आहेत की बाबा जाहिरात निघणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला जागा कळणार आहेत, किती जागा निघतायत, कशा निघतायत, कुठे निघतायत आणि त्यानुसार मग आपल्याला आपले प्रेफरन्सेस द्यायला लागणार आहेत. आपण जो आता सेल्फ सर्टिफाय केले त्याचे आपल्याला प्रेफरन्सेस द्यायला लागणार आहेत. पण ह्या गोष्टी सगळ्या अगोदर होणं गरजेच्या आहेत. तर या गोष्टींना वेग आलेला आहे असं आपण समजूया, कारण की ही जी मीटिंग झालेली होती ह्या मीटिंगमध्ये हे सगळे पॉईंट यांनी डिस्कस केलेत आणि कोण हे पॉईंट करणार आहेत त्यांच्यावर ते ॲक्शन आयटम असते, ते ॲक्शन आयटमची कोणत्या अधिकाऱ्यांना ते करायचे आहे, कोण अधिकारी त्याला जबाबदार आहे, त्याचे हे सगळे त्यांनी डिटेल्स आपल्याला सांगितले आहेत. तर असं समजूया की ही प्रोसेस अतिशय पारदर्शक चाललेली आहे आणि ही थोडीशी वेगवान झालेली आहे, जेणेकरून आपल्याला आता लवकरात लवकर जाहिराती निघतील अशी अपेक्षा करूया विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला माहिती कशी आवडली, याच्याबद्दलची काही अपडेट येत असतील ते मी तुम्हाला वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत. तर ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब नसेल केलेला चॅनल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून काही अपडेट आली तर तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.